जालना आणि बीड मतदारसंघात तेरा मे रोजी मतदान होणार आहे. औरंगाबाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती की तेरा तारखेला जिथे तुमचं मतदान आहे तेथे जाऊन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांना मतदान करा. असं मार्गदर्शन हवं असल्यास पक्षाच्या कार्यालयाशी संपर्क साधा, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी केलं आहे.
तेरा मेला औरंगाबाद, जालना आणि बीड या तिन्ही लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान आहे. औरंगाबादमध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि त्याच्याशी संलग्न महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की तेरा तारखाला जिथे तुमचं मतदान नोंदवलेलं आहे तिथे जा आणि वंचित बहुजन आघाडीसाठी मतदान करा. काही मार्गदर्शन हवे असल्यास पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधा. धन्यवाद. जय भीम.